एक राम रे भाई हैलेस हे रे बाय, मंगळ. बघा मित्रांनो, पहिल्या जालीची मासली लपट ठेवला. राम रे भाई, हैलेस राम रे भाई, रे राम रे भाई. बघा ताजे ताजे बोंबील, एकदम जिवंत आहे, जिवंत बोंबील. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli YouTube चॅनलमध्ये. 1 ऑगस्ट पासून मासेमारीची सुरुवात होते, पण आपल्या बोटीचं जरा काम होतं, त्याच्यामुळे मासेमारीसाठी आपल्याला जरा उशीर झालेला आहे. आज 5 तारीख आहे, 5 ऑगस्ट, आणि 5 ऑगस्टला आज आपण पहिला मासेमारीचा दिवस पार पाडणार आहोत. आपल्या बोटीमध्ये कोण कोण मंडळी आहे ते सर्वांशी आपण भेट करून घेऊया. सिमोन सगळी आपली जुन्या मंडळीच आहे, त्याच्यानंतर प्रिन्स आहे आणि सिमोनचा मोठा भाऊ गॉडविन, त्याच्यानंतर माझा मोठा भाऊ शालोम, आणि आज पप्पा पण आले. त्याच्यानंतर आपला मामा मया आणि सुशील, ते दोघं जण आले नाही, येतील तेव्हा ते समजेल. तर मित्रांनो बघूया आजचा मासेमारीचा आपला पहिला दिवस कशा प्रकारे पार पडतो. काय बोलते सिमोन भाई, आज मजा येईल ना? मित्रांनो आपली बोट उतरवली त्यावेळी रात्र होती, म्हणजे रात्रीच्या 12 वाजता उतरवली, म्हणून आपल्याला व्हिडिओ शूट करता आला नाही, कारण खूप सारं काम असतं. बोट आपली सुखरूपणे किनाऱ्यावर उतरली पाहिजे, त्यासाठी आपण व्हिडिओच्या मागे लागत नाही, काम आधी व्हिडिओ नंतर. तर बोट उतरवायचा आपल्याला व्हिडिओ बनवता आला नाही, पण मासेमारीचा व्हिडिओ, त्याच्यानंतर आता पुढचे जे आपले प्रवास आहे, पुढचे दिवस कसे जातील ते आपण नक्की दाखवू. आज पहिला दिवस आहे आणि वारा पण जबरदस्त आहे. आता बोट आपली सुटले गावातून आणि तुम्ही लाईट्स पण बघू शकता, गावातील लाईट्स दिसतात. चला मित्रांनो, आता आपण मुहूर्त करत आहोत, म्हणजे आपल्या नारळ समुद्रदेवाला अर्पण करून आपल्या मासेमारीची सुरुवात करत आहोत.
गाव उलट कर, गाव उलट कर.
मित्रांनो, आता आपली बोट पोचते मासेमारी.
मित्रांनो, आता आपली बोट मासेमारीच्या ठिकाणी पोहोचले आणि नांगर टाकून आपला सहज आता बाहेर काढणार आहोत. आज मासेमारी करण्यासाठी पहाटे 1 वाजता आलो होतो आणि आता वाजले आहेत 3:30, पहाटेच्या 3:30 वाजले आणि आपली बोट मासेमारीच्या ठिकाणी पोहोचले. बघूया आजचा दिवस कसा असणार आहे. पाणी एकदम काळा आहे, काळा पाणी. मित्रांनो, आता आपला नांगर सजाला भरलेला आहे आणि गॉडविन आपला भाऊ दुसऱ्या बाजूने नांगर घेऊन बघा, आपला सज भरलेला आहे आता. मित्रांनो, आता आपली कव तयार करून झालेली आहे. आम्ही 3:30 वाजता मासेमारीच्या ठिकाणी पोहोचलो होतो आणि त्याच्यानंतर कव तयार करण्यासाठी खूप वेळ लागला, तर 6:30 वाजले आहेत, म्हणजे जवळजवळ 3 तास झाले आपल्याला कव तयार करण्यासाठी. आता आपण बोक्षी आपल्या लावणार आहोत, म्हणजे बोटीमधून जाली बाहेर खेचू आणि समुद्रामध्ये लावायला सुरुवात करू. लांब नको. बघा खोल समुद्रातला नजारा, पहिला दिवस आणि टाकीलं. चला मित्रांनो, आता जाळी लावायला आपण सुरुवात करत आहोत. पहिली जाळी आपली पाण्यामध्ये टाकायला सुरुवात केली. आपल्या बोटीमध्ये 16 जाळे आहेत, टोटल 16. चला बघा बघा, सर्वजण आपापली कामं करत आहेत. 2 महिन्याच्या नंतर आपली मासेमारीला सुरुवात झाली. मामा उपड तर, उपड तर, पहिलेच बक्षी जाती टाकणार तर लाईन. ढिलकं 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 मामा, टाक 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 टाक, बरका बसेल. मित्रांनो, आता चौथी बोक्षी आमची टाकायला सुरुवात केली. आणि हा बघा कांदला, पावसाळी मासेमारी. बघा आणखीन एक बोक्षी गेली पाण्यामध्ये. पेटीच्या बाजूला साकल आहे, गॉडीन साकल टाकते जेणेकरून आपली जाळीची खालची बाजू तलाला जाईल, म्हणजे चिखलामध्ये जाईल आणि मासे घुसतील. तसेच वरच्या बाजूला आपण फ्लोटच बांधतो, थर्माकोल किंवा रबरचा फुगा असा आपण बांधतो.
मित्रांनो, आता आपला अर्धा खर्च आहे ना तो दुसऱ्या ठिकाणी आहे. तिकडे जाण्यासाठी आपल्याला आता पोहत जावं लागेल, पाण्यात उडी मारून त्याला बांधून आपल्याला तो आणायचा आहे. त्याला प्रोसेस लावून ना बांधायचं. आपली बोट जाऊ नाही शकत कारण बोटीला जाळी लावली आहे, त्या कंटिन्यू लावायच्यात आपल्याला. म्हणून आपण आता पाण्यामध्ये जाऊ आणि तो जो दुसरा पदर आहे तो याला जॉईन करून देऊ. मित्रांनो, आता ही आपली शेवटची जाळी आहे. पापलेच्या जाळी आहेत बोटीमध्ये, पण त्या आज आपण लावणार नाही. आज आपण फक्त छोट्या मासलीच्या जाळी म्हणजे बोंबील, मांदेली, कोलंबी याच्यासाठी ज्या जाळ्या होत्या त्या लावणार आहोत. आणि ही आता शेवटची जाळी चालली. आज मासेमारीचा पहिला दिवस होता आणि खूप मजा आली खरंच. रात्रीपासून बोटीमध्ये आलो होतो, 1 वाजता मी बोटीवरती आलो होतो आणि आता वाजले आहेत 7. बघा 7 वाजले आहेत. जाळी लावल्या म्हणजे आम्ही पागेच टाईम होतो जाळी लावायचं. शेवटची जाळीचा टाईम आहे 7चा. 2 तास. आता बोट धुण्याची सुरुवात केली आहे. आपल्या सर्व जाळी लावून झाल्या की आम्ही दररोज बोट धुतो, जेणेकरून जो बोटीमध्ये चिखल लागतो. बघा आता नवीनच कलर लावला आहे आणि तरी सुद्धा असा चिखल लागला आहे, तो चिखल सर्व साफ करायला लागतो. म्हणजे बोट स्वच्छ राहील, आपला पाय पण सटकणार नाही आणि वास सुद्धा येणार नाही. म्हणजे जेवढी घाण होते तेवढा वास पण येतो बोटीमध्ये. त्यासाठी मी दररोज साफ करतो, जेणेकरून वास नाही येणार आणि आपला पाय पण नाही घसरणार. प्रिन्स फलीकर, प्रिन्स प्रिन्स फलीकरी. आता आपण नाश्ता करणार आहोत. जाळी लावून झाल्यात आणि 2 तास आपल्याला थांबायचं आहे. तोपर्यंत नाश्ता करून थोडी विश्रांती करू. बघूया आज सर्वांनी काय काय आणलंय ते. सिमोन बोंबील आणि बटाटे फ्राय, गॉडविन
भूमी
आणि आमची बुर्जी आणली.
बरोबर आणि पातान
मित्रांनो आता 2 तास पूर्ण झालेत आणि जाळी खेचण्याची वेळ झाली आहे. सर्व मंडळी लागले कामाला. आजचा आपला पहिला दिवस असणार आहे आणि बघा पहिली जाळी खेचायला सुरुवात केली. 7 वाजता आपल्या जाळी लावून झाल्या होत्या आणि आता बघा 9 वाजले आहेत. बरोबर 2 तासानंतर आपण जाळी खेचायला घेतली. एका बाजूला गॉडविन आहे आणि दुसऱ्या बाजूला मामा आहे. आले आले आले. पहिली जाळी, सीझन मधील पहिली मासेमारी. बघूया आज कसे मासे भेटतात ते. बोंबील बोंबील मामा धर जरा. धर, धर, धर.
ओ फिटी का मंगाडी उरवासाठी माणसं रिटर्न करते ते.
बघा बोंबील.
हे बघ आई, हे बघ आई. शिमला शिकाय ना.
मामा टाटकर. बघा मित्रांनो आपले पहिले जालीची मासली आलेली आहे. थोडीच आहे, बघूया आता काय ते. कोण मावरे?
एक
राम रे भाई हायलेस हे रे भाई, चल मंगळ. बघा मित्रांनो पहिल्या जालीची मासली. लपट द्यावं, लपट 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 त्याला. बस, बस, बस. राम रे भाई. रेस. राम रे भाई. रे. राम रे भाई. बघा ताजे ताजे बोंबील, एकदम जिवंत आहे, जिवंत बोंबील. एका आपल्या जालीची मासली आहे. बघा माकुल पण आहेत, माकुल.
या टायमाला
मित्रांनो दुसरी आपली जाळी आलेली आहे. बघा आपली दुसरी जाली आणि दुसऱ्या जालीमध्ये मासे जरा कमी दिसते.
राम रे बाय रे.
रे बाय
चला मग
खोला करायचा आधी गेले मान घेऊ ना.
एक दोन
दोन.
बघा किलीस आहे, किलीस किलीस किलशी मासा, पण याला आपण सोडून देऊ. आणखीन एक आपली जाली खेचायला मी घेतलेली आहे. पहिलाच दिवस आहे आणि मासे चांगले आहे, कमी आहे पण चांगले आहे. हा किलो बस जरा घे, जरा
नाही नाही, ओराची गरज नाही.
जरा घे, मी कसं या चिखल चिखल जवळ जवळ दोन गोष्टी मारा.
ओके गेडून घे माडा माडा.
बघ राम रे बाय.
चला घ्या बघा घ्या.
राम रे.
राम रे भाई रे अरे राम रे.
ऐ रवाना मारी तो. ऐ रे
चला
रे
अंग बघ घरायला ठेवायचं गेटवर. नाही उभं रे,
ओके. पहिला कचकाटा, पहिला कचकाटा घेतो देवर.
नाही नाही जाऊ दे.
अरे ते मग उडवायला कटाली ते देवर तोंडावर घेऊ येऊन दे बस.
150 अरे
I need a माकोल. केलीस एकदा तर
बघा आणखीन एक किली झालाय, किलशी मासा.
बघू शकता.
भारी वाटते मित्रांनो, कारण 2 महिन्याच्या नंतर आपण आता मासेमारीला सुरुवात केली, तर अनुभव चांगला आहे. आणि मावरं पण बारीक आहे पण ठीक आहे, त्याच्यामध्ये कर्दी जास्त आहे. बघा ही कर्दी उन्हाळीमध्ये भेटायला पाहिजे होती, ती आता भेटते. म्हणतो
माकोल लागला का नाही
बघा मित्रांनो, पुन्हा एका डोलीचा खोल आलेला आहे. आता 4 डोली उरल्या आहेत, फक्त 4 डोली बाकी आहेत. त्याच्यानंतर आपली बोट घरी जाईल. मग चालू आहे ना?
बघ टाकील.
टाक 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 प्रिन्स देवर बास्का कर, बास्का कर बंधू.
जटक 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 जटक. चला घ्या मामा, या हो घ्या.
ये रे या रे पोरांनो.
तिघं नसेल, तिघं नसेल बघा. अलाम रे भाय, अरे
बघ
गाडू तू टाट धरतेस यार, तवान कटाल येते. डबलची मेहनत करते गाडू तू.
देव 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 देव.
प्रिन्स जाऊन दे, मी आम्ही घे.
कमी आहे ये कस काटा
चला चला
तुझे बातची नाही ना कस का आम्ही.
मामा, त्या मावरायला बघ, मावरायला बघ. घे मंगारी घे, आपण मंगारी चल.
अरे देव
अरेस अरे नाही तर काय. चला घ्या, 1 2 3,
बघ बेका बेका एक दोन नाही रे
1 2 3. अरे पालतापासून मी ओढतोय,
जाऊन दे.
जाऊन दे. बघा मित्रांनो, आजचा आपलं मावरं.
मान कशी बघ ना बुवा.
बाय बस ते त्यांची डेवरी ताण
तुम्ही त्या दिवशी तेवढं बघ, आम्ही ॲडिशन देऊ.
नॉर्मल डेवर आले गेलं कर बस. मित्रांनो, ही आता शेवटची जाली आहे. ही जाली सोडून झाल्यानंतर आम्ही घरी जाणार आहोत. मित्रांनो, शेवटच्या जालीमध्ये खूप कमी मासे आहेत, एवढेसे मासे आले. मग आता गॉडविन आणि मी आम्ही दोघे जण मिळून उठतो. बाबा किती बघच नाही रा. ओके किती पडले. अलाम रे बाय. अरे
तुम्ही चालला रेस करा, जरा टाइम आहे ना, बघितली ना.
अरे पलटो
एक दोन नाही रे.
अरे काय
तो बघ लावला.
हो हो हो. मित्रांनो, आता आपल्या सर्व जाली सोडून झाल्यात, मासली सुद्धा बोटीमध्ये घेऊन झाले. तर आपली बोट चालली घरी. ही बघा आपल्या पहिल्या दिवसाची मासली. बोंबील आहेत, मांदेली, कर्दी, त्याच्यानंतर वाकटी, कुठे कुठे कोळंबी असे मासे आहेत. आता मासली वाटप करण्यासाठी सुरुवात केली आहे आणि सिमोनने बघा आपली नेहमीची जी मासेमारीची टोपली आहे त्याच्यामध्ये टोपलीमध्ये मासली भरले आणि ती अशा परकोल्यामध्ये म्हणजे आक्यामध्ये आपल्याला भरून घ्यायची आहे. एका आक्यामध्ये 3 किंवा 4 टोपली मारतो, म्हणजे मासली जास्त असेल तर आपण 4 टोपली मारतो, पण आज जरा मासली कमी दिसते त्याच्यामुळे आपण 3-3 टोपली मारणार आहोत.
जरा बस दोन बरकोला
दाताशी
ऑप्शन नाही बाय. मित्रांनो बघा एक बरकोळ भरून झालंय, आता ते पुढे खेचायचं आहे आणि लगेच दुसरं बरकोळी भरायला सुरुवात करू. वरती घे अजून, वरती बस. बघा लगेच दुसरं बरकोळ घेतलंय. मित्रांनो आता मासेमारी करून आमची बोट किनाऱ्याजवळ पोचली आहे. समोर तुम्ही बघताय आमचा गाव आणि बोट आपली गावामध्ये गेली की ही जी मासली भेटली ती सर्व मासली आपण किनाऱ्यावर उतरून निवडायला सुरुवात करू. मित्रांनो आज मासेमारीचा पहिला दिवस होता आणि पहिल्या दिवसामध्ये एका माणसाला एक एक आका आलाय, म्हणजे टोटल 11 आखे आपल्याला आलेले आहेत. याच्यामध्ये बोंबील आहे, कर्दी आहे, कोळंबी आहे, मांदेली आहेत, वाकटी, सर्व मिक्स मासे आहेत. अजून मासली कमीच आहे. शिमोन, आजचा मासेमारीचा पहिला दिवस होता, कसं वाटलं तुला?
मस्त वाटलं.
फ्रेंड्स मजा आली ना?
भारी वाटला.
2 महिन्याचा आराम, आजचा पहिलाच दिवस होता, खूप
2 महिने आराम.
नाही मिळला.
मजा आली.
तर मित्रांनो तुम्हाला आजचा मासेमारीचा पहिला दिवस कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवाराचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओंचा आनंद घेत राहा. भेटूया लवकरच, तोपर्यंत bye bye, take care, tata. Shimon tata.